जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. जी कालची घटना होती बदलापूरची, अक्षय शिंदे नावाच्या व्यक्तीची, ती खूपच भयंकर होती. ज्या दोन मुलींवरती, लहान मुलींवरती त्याने अत्याचार केलेत, लैंगिक अत्याचार केलेत. एक सहा वर्षाची मुलगी होती आणि एक चार वर्षाची मुलगी होती. तर त्याला ही फाशीची शिक्षा झालीच पाहिजे असं बदलापूर आणि नाही तर सगळ्या महाराष्ट्राचं हीच मागणी आहे की त्याला फाशी झालीच पाहिजे. झालं असं की एक सहा वर्षाची मुलगी आणि एक चार वर्षाची मुलगी नेहमीप्रमाणे या शाळेतच जात होत्या. पण त्याच्यावरती या नराधमाने काही दिवसापूर्वीपासून त्यांच्यावरती अत्याचार करायला सुरुवात केली. त्याचा नाबालिकाचा नाबालिकपणाचा त्यांनी फायदा घेतला. तीन चार दिवस असं चालू असताना शेवटी सहा वर्षाच्या मुलींनी आपल्या वडिलांना सांगितलं की पप्पा, मला सुसू करण्याच्या जागेवरती मुंग्या चावतायत. मग वडिलांना ही बाब थोडीफार लक्षात आली. ते तुरंत डॉक्टरकडे गेलेत. डॉक्टरांनी सगळं चेकअप वगैरे केलं. शेवटी डॉक्टरांनी वडिलांना सांगितलं की या मुलीबरोबर लैंगिक अत्याचार झालेले आहेत, तुम्ही याची चौकशी करा. वडिलांच्या पायाखालची जमीन हादरली की वय वर्ष फक्त सहा वर्ष, अशा गोष्टी कशा घडू शकतात. शेवटी वडील गेलेत, पोलीस स्टेशनला कंप्लेंट वगैरे केली. दुसऱ्या मुलीने पण सांगितलं की हा हा माणूस आहे, आमच्यावरती अत्याचार वगैरे करतो आहे. शेवटी मग पालकांनी शाळेमध्ये गेलेत, पोलीस स्टेशन पोलीस कंप्लेंट केली तर काही झालं नाही. शेवटी बदलापूरच्या सगळ्या लोकांनी रस्त्यावरती उतरून आंदोलन वगैरे केलेत. नंतर ट्रॅकवरती जमा वगैरे झालेत, शाळा वगैरे फोडली. पण शेवटी तोपर्यंत पोलिसांनी त्या नराधमाला तर पोलिसां पोलिसां पोलिसांच्या हवाली होता. माणसांची फक्त, बदलापूरकरांची फक्त एकच मागणी होती की त्याला त्याला फक्त आमच्या हवाली करा. आणि खरोखर त्या लोकांना लोकांकडे त्याला सोपवून द्यायला पाहिजे होतं. म्हणजे कसं जागेवरती त्याचा मर्डर झालेला असता तर ते परवडलं असतं. आता त्याची केस जाणार, ते दोन तीन महिने तशीच चालणार, पण त्याला फाशीची शिक्षा देतात की काय देतात, कारण की याच्या आधी पण बरेच प्रकरणं असे झालेले आहेत, त्याचं अजून काहीच झालेलं नाही. ते फक्त दोन तीन महिने चालतं, चार महिने, सहा वर्ष जातं, त्याच्यानंतर ते जामिनीवरती सुटतात. फाशीची शिक्षा वगैरे अजून असं काय झालेलं नाही. होते ते कधी चुकून दहा वर्षात, पंधरा वर्षात एकदा. जी की एक दिल्लीची केस होती ती दहा वर्षानंतर लागली, ते पण दहा वर्षानंतर त्यांना फाशी भेटली. मग आता हा जो नराधम आहे अक्षय शिंदे म्हणून, हा एक तिथं कंत्राट म्हणून सफाई कामगार होता आणि त्या नाबालिकाचा फायदा घेऊन त्या मुलींवरती तो अत्याचार करत होता एवढ्या दिवसापासून. आणि आपण फक्त या टी व्हीवरती आता न्यूज बघतो, असा अजून पडद्यामागे बऱ्याच गोष्टी घडत असतील जे की अजून समाजाला त्या गोष्टी माहीत पडत नाही, ते आपल्यापर्यंत पोहोचत नाही. मग असे किती अक्षय शिंदेसारखे असतील अजून. असं नाही म्हणत की समाजामध्ये सगळेच वाईट लोक आहेत, पण अक्षय शिंदेसारखे पण अजून पण लोक आहेत. अशी न्यूज अगर बघितली तर आपण मग अशा लोकांपासून कसं दूर राहता येईल. आणि अक्षय शिंदेला जर आज जागेवरती त्याला फाशी दिली तर याच्यानंतर ज्या होणाऱ्या घटना आहेत त्या थांबतील.
याच्या आधी पण बऱ्याच गोष्टी झाल्यात, पण ते आपल्यापर्यंत पोहोचल्या नाहीत. आता जे आंदोलन वगैरे करतायत त्या त्यांच्यावरती परत लाठीचार्ज वगैरे करण्यात आला. सरकारने लाठीचार्ज वगैरे करून त्या माणसांना पळवलं वगैरे, ठीक आहे, त्या सगळ्या गोष्टी आता केल्यात, मान्य करतो या सगळ्या गोष्टी त्यांना पळवलं वगैरे, पण लोकांच्या मनामध्ये जो आक्रोश निर्माण झालेला आहे की ह्या अशा गोष्टी पुन्हा पुन्हा घडायला नको, कारण की लोक कंटाळलेत. आता पाच पाच महिने झाले की ही गोष्ट घडते, पाच महिने झाले की या मुलीवरती अत्याचार, पुण्यावर पुण्यामध्ये अत्याचार, औरंगाबादमध्ये अत्याचार, हैदराबादमध्ये, म्हणजे या गोष्टी घडतच असतात. मुलींवरती अत्याचार हे थांबतच नाही आहे. सहसा आता महाराष्ट्रामध्ये प्रमाण जास्त वाढत चाललेलं आहे. कुठल्या तरी मुलीला डोंगरावरती ती आता एम पी सी करत होती, ती बिचारी मुलगी, तिच्याच प्रियकराने डोंगरावरती जाऊन तिची हत्या वगैरे केली, गेली ती केस मिटली, ते संपलं. परत दुसरी केस चालू झाली, त्या मंदिरामध्ये त्या यशस्वी शिंदे नावाच्या मुलीची पण हत्या वगैरे केली, ते पण काय झालं, कॅन्डल मार्च वगैरे काढला, संपला विषय, त्याच्यापुढे काहीच झालं नाही. आंदोलनकर्त्यांनी कसं ठाम राहायला पाहिजे, एकाच जागेवरती ठाम राहायला पाहिजे, त्याला फाशीची फाशी शिक्षा द्यायला पाहिजे. फक्त एक दिवस फक्त तुम्ही कॅन्डल मार्च वगैरे काढतात, जातात सरकारकडे काय बोंबाबोंब करतात ते करतात, काहीच त्याचं होत नाही. एक तर एक मतावरती सगळ्यांनी ठाम राहायला पाहिजे. तुम्ही आपल्या भारत देशाचंच सगळ्यांनाच माहिती आहे कानून काय आहे, परदेशाचा कानून काय ते तुम्हाला सगळ्यांनाच माहीत आहे. मग तसे कानून आपल्या देशामध्ये का लागू होत नाही? ठीक आहे, संविधानानुसार प्रत्येक गोष्टी चालू होतात, पण वारंवार जर या गोष्टी घडत असतील मग ते कुठेतरी थांबायला पाहिजेत, एवढंच माझं म्हणणं नाही. म्हणजे कालची जी घटना झाली, जी सहा वर्षाची चार वर्षाच्या मुलीवरती, ती खूप भयंकर आहे, जे म्हणजे न विचार करण्यासारखी गोष्ट आहे ती. त्याला तर फाशी व्हायलाच पाहिजे, ही सगळ्या महाराष्ट्राची मागणी आहे. फाशी झाल्याशिवाय कुठल्याच आंदोलकांनी थांबायला नको पाहिजे. बदलापूरकरांनी तर अजिबात नाही, या गोष्टी आत्ताच थांबायला पाहिजे.